यांना जेवायला वगैरे पाठवत होते तरी हे येत नव्हते आणि जे उपस्थान स्थळी तिथून म्हटलं की तुम्ही जेवण करून परत या इथं असं, पण ते ऐकायला तयार नाही. पण जेमतेम खूप रिक्वेस्ट केली बाबांनी, तेव्हा हे प्रशिक्षणार्थी इथं हॉलला येऊन बसले. तिथं वरचे जे स्टेजसारखे आहे तिथं महिला वर्ग आरामाला बसले आणि परत ते खालचे स्टेज आहे इथं हे आपले इतर सगळे जिल्हे प्रतिनिधी बसले आहेत. बघा, सगळे जे जे घरी बसलेले प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना सांगू इच्छितो की आपल्यासाठी हे बंधुभाऊ हे 2-2, 3-3 दिवसाचे प्रवास होऊन आपल्यासाठी लढत आहे. 2-2 दिवस उपोषणाला समर्थन देण्यासाठी तयार आहात. तर आपण पण जास्तीत जास्त संख्येने आपल्या सोयीनुसार उद्या 2 दिनांक 2 तारीखला सहभागी होण्यासाठी, तुम्ही सहभागी होण्यासाठी, उपोषणाला सहभागी होण्यासाठी नक्की या. जे आपले भाऊ बहीण लढत आहे त्या भाऊ बहिणांना नक्की समर्थन द्या. बाबा जे आपले नेतृत्व करत आहे त्यांना देखील नक्की समर्थन द्या. तुम्हाला दिसतच असणार की प्रशिक्षणार्थींची काय व्यथा आहे काय नाही ते बघा नक्की तुम्ही. आणि या पद्धतीने अजून हे उद्याची तयारी चालू आहे की उद्याचा कार्यक्रम सक्सेसफुल कसा करायचा, उद्याच्या कार्यक्रमाला नियोजितपणे कोणत्या पद्धतीने आपण नियोजन करून कार्यक्रम सक्सेस केला पाहिजे, या हेतूने ते सगळे आज नियोजनाला बसले. रात्रीचे जवळपास 11 वाजून गेले आहे, 11 सव्वा 11 वाजले आहेत, तरी पण अख्खा दिवस थकलेले प्रशिक्षणार्थी हे आज उद्याच्या नियोजनाच्या संदर्भात बसले आहे आणि यशस्वीरित्याचा कार्यक्रम हे उपोषणाच्या उद्याचा जो 2 तारीख आहे तो कसं काय सक्सेस करायचा त्या हेतूने त्यांची चर्चा चालू आहे. हे आमचे बाकी जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी बाकी बाहेर फिरत आहे. सगळे खूप तळमळीने लढत आहे. नक्कीच माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांना या प्रशिक्षणार्थ्यांना दया येणार आणि नक्कीच प्रशिक्षणार्थींचे प्रश्न नक्कीच.
तिथं जर संख्या दिसली नाही तर तुमचा मेसेज हा मुंबईपर्यंत जाईल नाही. तो गेला नाही तर मग न्याय मिळणार आहे का? नाही ना. मग ज्या कामासाठी आलो ते काम पहिले करू, अंगावर गुलाल घेत मग कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली आपली जायकी 2 दिवस शिल्लक हिंडायचं आपण. न्याय मिळाल्यावर आणि पैसे नाहीत तर पैसे येऊन जातील उद्या 11 वाजेपर्यंत. न्याय भेटण्याच्या आधी तुमच्या हातात पैसे राहतील. पैसे नसताना फिरून काय अर्थ आहे का? मग आपण ज्या कामासाठी आलो ते काम पहिले केलं गेलं पाहिजे. आणि विनंती आहे की या जवळच्या जिल्ह्यांनी उद्या सकाळी 12 वाजेपर्यंत काय येणार, पण संख्या दाखवण्याचं काम करा. अहो सांगलीमधले तर काय 3,500-4,000 लोक आहेत बोलले.